Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
च्या नेटवर्कमुळे ग्राहक त्रस्त. मोहदा येथील जिओ कंपनीच्या अनगोंदी कारभारमुळे जिओचे ग्राहक त्रस्त झाले असून लाईट गेल्यावर जिओचे नेटवर्क ठप्प होते. नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पावसाळा सुरू झाला आहे व विद्युत कंपनीचे पावसाळ्यात विरुद्ध असे काम चालत असल्यामुळे पाऊस सुरू होतच सतत लाईट वीज पुरवठा खंडित होतो. यांचा भुर्दंड ग्राहक यांना सोसावे लागत आहे. जिओ कंपनी जेव्हा टॉवर उभारणी करतो त्यावेळेस पर्याय व्यवस्था म्हणून जनरेटरची व्यवस्था करावी लागते, परंतु जनरेटर बंद अवस्थेत असल्यामुळे लाईट जाताच जिओ नेटवर्कची समस्या उद्भवतात. तरी जिओ कंपनी यांनी लक्ष देऊन नेटवर्क व्यवस्थित सुरळीत करावे, अन्यथा ग्राहक दुसरा पर्याय म्हणून दुसऱ्या कंपनीकडे वाटचालीस असल्याचे चित्र दिसून येत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी विशाल येलोरे, केळापूर.